पुण्यामध्ये पोलीस भरती करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झालेलं आहे. ग्रामीण भागातून येणारे मुलं असतात, त्यांच्या कुठल्याही व्यवस्था या जिल्ह्याच्या ठिकाणी नसतात. हिंजवडी I T पार्कमधील सदोतीस कंपन्या या ट्रॅफिकमुळे पुण्यातून स्थलांतरित होऊन हे जे ट्रॅफिकमुळं आज सगळ्या तिथं घटना घडतायत, तर यासाठी आपण काही व्यवस्था तिथं करू शकणार आहे का?
खरं नाहीये, सभागृहात झालं एकदा.
सभापती महोदय, पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की पोलीस भरती आपण मोठ्या प्रमाणावर आता करणार आहे. परवाच आमच्या जिल्ह्यामधील एक भालके नावाचा मुलगा, त्याचा पुण्यामध्ये पोलीस भरती करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झालेलं आहे. हे खूप पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती खूप स्ट्रेसफुल प्रक्रिया आहे आणि त्याच्यात ते ग्रामीण भागातून येणारे मुलं असतात, त्यांच्या कुठल्याही व्यवस्था या जिल्ह्याच्या ठिकाणी नसतात. तर पोलिसांनी जर त्याची छोटी मोठी जरी व्यवस्था तिथं काही मंगल कार्यालय असतील, इकडे हॉल असतील, कुठं जर व्यवस्था केली तर या मुलांची गैरसोय होणार नाही, जेणेकरून ते पोलीस भरतीमध्ये चांगल्या मनाने भाग घेऊ शकतात. दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्या निदर्शनास मला आणायची आहे की जैन समाजातील जे ऋषीमुनी आहेत हे मोठ्या प्रमाणावर महामार्गांवरून पायी जात असतात. त्याचबरोबर आजच्या आता वारी आणि दिंड्या देखील आपल्या मोठ्या प्रमाणावर जात असतात. तर हायवे पोलिसांना जर आपण सूचना केली आणि त्यांना जर थोडं पेट्रोलिंग, त्यांच्या एस्कॉर्ट जर करता आलं, कारण अशाही घटना खूप घडतायत की भरधाव वेगाने जाणाऱ्या गाड्या याच्यात नाही, जैन समाजाच्या ऋषीमुनी जे जात असतात त्यांच्या बाबतीत मी स्पेसिफिकली हा प्रश्न मांडलाय.
सरकारने जाहीर केलंय ना, प्रत्येक जिल्ह्यात दिले सूचना, वाचलं नाही.
दिंडीच्या बाबतीत आपण सूचना दिलेल्या आहेत, परंतु जैन मुनींच्या बाबतीतही केलं तर. आणि एक तिसरी महत्वाच्या गोष्टीकडे माझं आपलं लक्ष वेधायचं आहे की पुण्यातील हिंजवडी I T पार्कमधील सदोतीस कंपन्या या ट्रॅफिकमुळे पुण्यातून स्थलांतरित होऊन स्थलांतरित होऊन
खरं नाहीये, सभागृहात झालं एकदा. तर तांबेजी, तुम्ही अभ्यासू आमदार आहात, त्याच्यावर झाली चर्चा, तसं काही नाही.
मला त्याच्या
नाही, असं नाही, उदय सामंत साहेबांनी उत्तर दिले तुम्हाला.
उदय सामंत नव्हे, मला गृहमंत्र्यांकडून अपेक्षित आहे, कारण ट्रॅफिकचा ट्रॅफिकचा मुद्दा सभापती महोदय, ट्रॅफिकचा मुद्दा हा उद्योग मंत्र्यांशी
हो, पण असं नाहीये, एकदा उत्तर दिल्यावर परत तेच तेच प्रश्न नाही विचारायचे. हा, नाही नाही, तुम्हाला ऍक्च्युली राईट टू रिप्लाय नाहीच आहे तुम्ही, पण आपण दिली म्हणजे काहीतरी.
हा ट्रॅफिकचा मुद्दा हा उद्योग मंत्र्यांशी निगडीत नसून हा गृहमंत्र्यांशी निगडीत असल्यामुळे मला अपेक्षित आहे की हे जे ट्रॅफिकमुळं आज सगळ्या तिथं घटना घडतायत, तर यासाठी आपण काही व्यवस्था तिथं करू शकणार आहे का?
माननीय सभापती महोदय, पोलीस भरतीच्या संदर्भात यावेळेस आपण सगळीकडे युनिट प्रमुखांना सांगितलं होतं, त्यांनी मंगल कार्यालय काही भाड्याने घेतली होती, आपण मुलांना देखील तिथे व्यवस्था केल्या होत्या, पण सगळे मुलं काही जात नाही. पण यावेळेस पहिल्यांदा आपण त्या व्यवस्था केल्या, पुढच्या काळात अजून जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू, कारण शेवटी आपली मुलं आहेत, अनेक वेळा ती स्टेशनवर वगैरे झोपलेली पाहायला मिळतात, ते काही चांगलं नाही आहे. यावेळेस आम्ही वेळेवर सांगितलं तरी युनिट्सने व्यवस्था केली, पण कदाचित कमी व्यवस्था झाली असेल, पुढच्या काळात जास्त व्यवस्था करण्याचा आपण प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करू. जैन मुनींच्या संदर्भात आपण एक आता व्यवस्था केली आहे की जे आपल्याला कळवतात की बाबा यांचं विचरण होणार आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी हायवेची सुरक्षा देतो. यापुढे देखील निश्चितपणे ती सुरक्षा आपण त्या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत आणि करतो देखील आहोत. आणि तिसरा जो आपण हिंजवडीचा विषय मांडला, खरं म्हणजे कंपन्या वगैरे गेल्या नाहीये, हा एक नरेटिव्ह त्या ठिकाणी तयार करण्यात आलाय, पण हिंजवडीचं त्या ठिकाणी म्हणजे ट्रॅफिकची समस्या निश्चितपणे आहे.
खाली जाऊन आले, खाली जाऊन आले, अजून बोलतायत.
एकतर आपली मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर एक मोठा रिलीफ हिंजवडीला मिळणार आहे. वैकल्पिक रोडचं काम देखील आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या व्यतिरिक्त हिंजवडीला त्या ठिकाणी ट्रॅफिक मॅनेजमेंट करण्याकरता काही योजना आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील तयार केलेल्या आहेत आणि पोलिसांची देखील व्यवस्था काही केली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की येत्या काही काळामध्ये निश्चितपणे इथलं ट्रॅफिक मॅनेजमेंट आपण करू.